मुद्दामून तरी तेढ निर्माण केली होती. पण माझ्या शब्दाखातर कैलासनाथांनी सारे काही सहन केले, अन्यथा यज्ञवेदीजवळ रणांगणच माजले असते. पिताश्री आता पुन्हा एकदा पुत्रकामेष्टी यज्ञ आरंभतात, पण आम्हाला कोणतेच आमंत्रण आलेले नाही. तरी पण मातोश्रींच्या भेटीसाठी जीव अगदी ताटकळत राहिला.
दाक्षायणी, कसल्या एवढ्या गहन विचारात गुंतली आहेस?
प्रणाम महर्षी. पिताश्री पुत्रकामेष्टी यज्ञ आरंभतात. मागच्या वेळेला दूताकरवी कैलासनाथांना निमंत्रण पाठवले खरे, पण ह्या वेळेला मात्र कोणीच आले नाही. कैलासनाथांना आम्ही कळवले होते, त्यांच्याकडून बळे बळे परवानगी घेतली होती, पण एकटीला जायला मनच तयार होत नव्हते.
दाक्षायणी, अगं पोरीला कधी माहेरचे दरवाजे बंद होतात का? दक्षराजाने तुला माहेरची वाट बंद केली असली तरी तुला मातोश्रीला भेटायचा अधिकार आहे. मातोश्री नेहमीच तुझ्या बाजूने राहिलेले आहे, त्यामुळे तू अवश्य जाऊ शकते.
खरेच महर्षी?
होय दाक्षायणी, पुत्र कामेष्टी यज्ञाला तू दक्षराजाच्या जामातासह खरे म्हणजे जायला हवे होते, पण खुद्द दक्षराजाने आपल्या जामाताचा अपमान केल्याने शिवशंकर यावेळेला जाणार नाही हे नक्की. पण राजाची कन्यका आणि साम्राज्ञाची लाडकी लेक असल्याने तू या यज्ञसमयी जाऊन माता पित्याचे दर्शन घेऊ शकते.
पण महर्षी, पिताश्रीने अवमान केला तर?
त्याची तमा तू बाळगू नकोस आणि विवाहानंतर तू प्रथमच माहेरी येत आहेस, त्यामुळे तू माहेरी जायचे निश्चित कर, एवढेच माझे सांगणे.
ठीक आहे महर्षी, आपली सूचना आम्हाला शिरोधार्य आहे.
दाक्षायणी, तुझ्याकडून हीच अपेक्षा होती आम्हाला. येतो आम्ही.
कैलासावर आल्यापासून मातोश्रींची एकदा सुद्धा भेट झालेली नाही. कधी एकदा मातेला आणि पिताला भेटते असे झाले आहे. कैलासनाथांकडून बळे बळे परवानगी तर घेतलीच आहे. आता आणखी विलंब नको. सत्वरी जा राजमंदिरा, सत्वरी जा राजमंदिरा, सत्वरी जा राजमंदिरा. सत्वरी जा राजमंदिरा, व्यापुनिया हर्ष अंतरा, व्यापुनिया हर्ष अंतरा, सत्वरी जा राजमंदिरा, सत्वरी जा राजमंदिरा. क्रोध भरे ते ताट संमती, क्रोध भरे ते ताट संमती, स्वेच्छेने वरिले पशुपती, स्वेच्छेने वरिले पशुपती. क्रोध भरे ते तात संमती, क्रोध भरे ते तात संमती, स्वेच्छेने वरिले पशुपती, स्वेच्छेने भरिले पशुपती. भेटाया माते जातसे, भेटाया माते जातसे, मती अनुमती मोद हा पसरे, सत्वरी जा राजमंदिरा, सत्वरी जा राजमंदिरा, सत्वरी जा, सत्वरी जा, सत्वरी जा राजमंदिरा.
रसिक प्रेक्षक हो, क्षमस्व. मगाशी पात्र परिचय सांगताना थोडीशी चुका झालेली आहे. इंद्राची भूमिका करणारे सिद्धता संतोष महाजन असं तिचं नाव आहे. ते चुकून संतोष नाईक असं सांगितले गेले आहे, याची कृपया नोंद घ्यावी. तसेच वीरभद्राची भूमिका करणारे सहर्षा संतोष नाईक अशी दुरुस्ती करावी. धन्यवाद.
महर्षी, राजसूय यज्ञाची तर सांगता झाली आहे. अग्नीच्या ज्वाला अजूनही प्रदीप्त आहे, पण नियमानुसार यज्ञाचा हविर्भाग घेण्यास ब्रह्मा आणि विष्णू काही आलेले नाही. महर्षी, यावर तोडगा आता तुम्हीच काढायचा आहे.
महाराज, देवादिदेव ब्रह्मा आणि विष्णूंनी या दोघांनी येण्यास स्पष्ट नकार दिला आहे. त्या संबंधीचा त्यांनी निरोपही पाठवला आहे. राहता राहिले महेश्वर, आपण तर त्यांना निमंत्रणच दिले नाही. त्यामुळे यज्ञाची सांगता होणे आणि त्यातून इच्छित फलप्राप्ती होणे कठीण आहे.
राजगुरु, पृथ्वी तलावरील साम्राज्याधिपती म्हणून आमचे लौकिक आहे. आमच्या लौकिकाच्या आणि पराक्रमाच्या बळावर आम्ही हा पुत्रकामेष्टी यज्ञ साकारण्याचा पुढाकार घेतला आहे. मागच्या राजसूय यज्ञाच्या वेळेस प्रारंभाला त्या महादेवाबरोबर आमचा वाद झाला आणि राजसूय यज्ञाचा विटका झाला. पण आताचा पुत्रकामेष्टी यज्ञ आम्ही आमच्या स्वबळावर साकारला आहे. फक्त हविर्भाग घेण्यास ब्रह्मा आणि विष्णू काही आलेले नाही. तर मग काय, यावर आम्हाला आपला सल्ला हवा आहे.
राजन, धर्मशास्त्रानुसार यज्ञाचा हविर्भाग घेण्यासाठी जर समस्त देवता आल्या नाही तर त्याचं काय फारसं बिघडत नाही. तर या देवतांच्या मूर्त्या तयार करून त्यांना यज्ञाचा हविर्भाग अर्पण करायचा आणि तो त्यांच्या मागाहून सन्मानाने पुरता करायचा.
हम्म, तर मग ठीक आहे, त्या दृष्टीने कार्यपूर्ती करा.
अखिल ब्रह्मांडाधिपती कैलासनाथ भार्या भगवती दाक्षायणी यज्ञ मंडपात येत आहे हो.
काय, दाक्षायणी यज्ञ मंडपात येत आहे काय? आम्ही बजावून ठेवलं होतं, त्या भिकारड्या महादेवाबरोबर लग्न करशील तर तुला मायेचे दरवाजे कायमचेच बंद होतील म्हणून. मग हे आमंत्रण दिले कोणी?
माहेरच्या मंगल कार्यासाठी कन्येला कोणी आमंत्रण द्यावे लागते काय? आपल्याला आणि मातेला भेटण्यासाठी जीव तळमळला आणि यज्ञयोगाची माहिती मिळाली म्हणून प्रत्यक्ष कैलासनाथांची परवानगी घेऊनच मी आपल्या निवासी आले आहे.
कैलासनाथ? कोण कैलासनाथ? तो भडंग भिकारी काय? त्याच्या परवानगीची शिफारिश आमच्या समोर का करते? आम्ही तुला एकदा मायेचे द्वार बंद केले ते पुन्हा खुले करण्यासाठी नव्हे, समजलीस?
शांत व्हा राजन, कसेही असले तरी आपण दाक्षायणीचे पिता आहात.
कोण कुणाचा आम्ही सकल सृष्टीचे पिता आहोत. आमच्या पराक्रमाच्या बळावर आम्ही उपाधी हासिल केली आहे. पिताच्या अवज्ञा करणाऱ्या उद्दाम कार्तिकेय आम्ही केव्हाच विस्मरण केले आहे. कन्येचे श्राद्ध घालून आम्ही नाते संबंधही तोडलेले आहे. हविर्भाग घ्यायला नकार देणाऱ्या ब्रह्मा आणि विष्णूच्या प्रतिमेला आम्ही तो मान सन्मान दिला आहे. निमंत्रण नसताना कशाला आली तिथे? आणि तो भडंग भिकारी पण द्वारे पडला असेल. जा, जा चालती हो. ही सम्राटशाही आहे. इथे भडंग भिकाऱ्यांना कदापि स्थान नाही आणि अशा नालायकांना आम्ही भिक्षाही घालत नाही. जा, जा चालती हो.
पिताश्री, आपण हे बोलता काय? पोटच्या कन्येबद्दल तुमच्या मनात एवढी असूया आहे का? अपत्याने एखादी चूक केली असावी तर माता पित्याने ती सुधारण्याची संधी द्यावी लागते, पण आपण इथे तर एकदा नाते तोडूनच टाकले. तात, आपण यज्ञासाठी ब्रह्मदेवांचे आणि विष्णुदेवांचे स्मरण केले हे बरे झाले, पण ज्यांच्या आशीर्वादाने हे सृष्टीचे कालचक्र चालते त्या प्रत्यक्ष कैलासनाथांबद्दल तुमच्या मनात तुम्ही एवढी कटुता धरली आहे काय?
केवळ कटुताच नाही, तो भडंग भिकारी आमच्यासमोर आला तर त्याच्याशी दोन हात करायला आणि त्याला पडता भुई कोणी करायला आम्ही जराही कचरणार नाही. शस्त्राला हात घालण्यापूर्वी येथून तोंड काळे कर. जा, जा चालती हो.
पिताश्री, एक कन्या म्हणून मला तुम्ही किती हिणवले तर ते सहन करण्याची शक्ती आहे, पण कैलासनाथांबद्दल आपण अनुदार उद्गार काढून केवळ माझाच नव्हे तर समस्त देवदेवतांचा अपमान केला आहे. संपत्तीच्या बळावर आपण हा उन्माद मांडला आहे. जर शिवशंकराने त्रिनेत्र उघडले तर तुमच्या वैभवासकट तुम्ही जळून खाक होईल, याची याद राखा. अरे रे, ज्यांच्याकडे पिता म्हणून सुद्धा पाहण्याची लायकी नाही त्यांच्या निवासी येऊन मी प्रत्यक्षात कैलासनाथांचा अपमान केला आहे. जिथे पतीला मान नाही तिथे भार्येच्या सन्मानाची अपेक्षा ती काय धरायची? कैलासनाथा, पिताने झिडकारलेल्या अपमानित झालेले हे तोंड घेऊन मी कैलासावर कशी काय येऊ? स्वकीयानेच लज्जित केल्याने आणखी पतीचा घोर अपमान झाल्याने माझे माझे जिवंत राहणे हे मात पाप ठरेल. क्षमा करा मला नाथ, पण या यज्ञकुंडातील अग्नीत हा देह स्वाधीन करूनच माझे येथे येण्याचे क्षालन करणे योग्य ठरेल. क्षमा करा मला कैलासनाथा.
देवा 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 महादेवा, वैर्याने घात केला. देवा देवा महादेवा, कृपा करा समाधीतून बाहेर या. कैलासावर भगवंताचा ओढा आला आहे.
कोण? भद्राक्ष, असा कंप का पावतो आहेस? काय झालं?
देवा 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 महादेवा, वैर्याने घास आणला, मोत्याचं नव्हतं झालं, कैलासावर अग्नीच कोसळलं.
भद्राक्ष, काय झालं ते स्पष्टपणे सांग.
देवा, भगवती दाक्षायणी.
काय झालं? काय झालं भगवतीचं?
देवा, भगवती आपल्याला सोडून गेली.
काय? कसं झालं?
देवा, भगवती दक्षाने आरंभलेल्या पुत्रकामेष्टी यज्ञात सहभागी होण्यासाठी गेली खरी, पण पण त्या दुष्ट दक्षाने भगवतीचा पाणोदयाला गेला, पण आपलीही मानखंड का केली? केवळ आपल्या मानखंडनेने दुखी होऊन भगवतीने स्वतःला यज्ञकुंडातील धगधगत्या ज्वाळांच्या हवाले करून सती स्वरूपात विलीन झाली.
काय आम्हाला ठाऊकच होतं असं काहीतरी आगरीत घडणार म्हणून. यासाठी तर भगवतींना माहेरी जाण्यास आम्ही अनुमती द्यायला तयार होतो. भगवतीच्या आग्रहाखातर आम्हाला नमते घ्यावे लागले. आता समाधीस्थ अवस्थेत आमच्या लक्षात सारा प्रकार आला आला आहे. वीरभद्रा,
देवाधिदेवा प्रणाम. काय आज्ञा?
वीरभद्रा, भागीरथीच्या तिरी जाऊन त्या उन्मत्त दक्षाला शृंखलाने जखडून आमच्या समोर उभा कर. त्या दैत्यरूपी हैवानाला आमच्याकडूनच दंड करणे उचित ठरेल. जा.
जशी आज्ञा देवा.
महादुष्ट हा दक्ष मातला, महादुष्ट हा दक्ष मातला, अवमानित केले कन्येला. महादुष्ट हा दक्ष मातला, अवमानित केले कन्येला. महादुष्ट हा दक्ष मातला, अवमानित केले कन्येला. अग्निकुंडी देह अर्पिला, अग्निकुंडी देह अर्पिला, अग्निकुंडी देह अर्पिला. वीरभद्रा सूळ घे त्याचा.
कैलासनाथांचा विजय असो.
शाबास वीरभद्रा, तुझा अजय पराक्रम तू सिद्ध केला आहेस. संपत्ती आणि सत्तेने मधांध झालेले आमचे श्वशूर
कसे मान खाली घालून उभे आहेत ते. ज्यांनी तपस्सामर्थ्याने अखिल जगताला शांतीचा संदेश द्यायला हवा, त्या भृगु ऋषीने तर दक्षराजांची दिशा भूल केली. त्यामुळेच तर हे आक्रीत घडले. वीरभद्र, या दोघांच्या शृंखला काढून टाक. सांगा दक्षराज, तुमच्याशी आम्ही कोणता व्यवहार करायचा जेणेकरून तुम्हाला तुमच्या गोष्टीचं प्रायश्चित्त मिळेल?
क्षमा करा कैलासनाथा, आम्हाला जीवदान द्या. आम्ही आपली योग्यता राखू शकलो नाही. पोटच्या पोरीला तर गमावून बसलोच. राजवैभव हे फक्त दिखाव्यापुरती असते. नाते संबंधी टिकले तरच वैभवाची शान वाढते, हे आम्ही विसरलो. आम्हाला क्षमा करा.
देवा, एक महर्षी असून आमची बुद्धी काही काळ भ्रष्ट झाली. आम्ही दक्षराजाला योग्य सल्ला दिला असता तर ही वेळच आली नसती. आम्हाला क्षमा करा कैलासपती.
देवा, या नराधमांना आता क्षमा नाही. माता भगवतीच्या महानिर्वाणाला कारणीभूत ठरलेल्या या उन्मत्त हृदयाशून्य पित्याला आणि आपल्या सिद्धयोगीश्वर भौतिक सुखाच्या मागे लागलेल्या या भृगुला योग्य ते शासन मिळायलाच पाहिजे. देवा, देवा, मला आज्ञा द्या. आत्ता त्या दोघांचे शिर धडामेंढे करून टाकतो आणि भगवतीच्या महानिर्वाणाचं प्रायश्चित्त या दोघांनाही बहाल करतो.
देवा, वीरभद्र योग्य तेच बोलत आहे. या नराधमांना योग्य शासन करून, कन्येच्या हत्येला कारणीभूत ठरलेल्या पित्याला शासन करून सृष्टीने मातेने वस्तुपाठ निर्माण करणेच ठीक राहील असे आम्हाला वाटते. देवा, भगवतीचे स्मरण आम्हाला वंदनीय आहे. त्याचप्रमाणे दोघांचा वध म्हणजे सकल सृष्टीला प्रायश्चित म्हणजे काय हे दाखवणे हे तेवढेच महत्वाचे आहे भगवान.
आणखी विलंब नको देवा. या दक्षाच्या उन्मत्तपणामुळे आणि स्वतःला महर्षी म्हणवणाऱ्या भृगूच्या उथळपणामुळे माता भगवती या कैलासाला अंतरली. या दोघांना देहांताशिवाय अन्य कोणती शिक्षा योग्य होणार नाही. देवा, आपणच योग्य निर्णय त्वरित घ्यावा अशी आम्हा समस्त शिवगणांची मागणी आहे.
सद्गुणी दाक्षायणी आता परत येणे अशक्य आहे. देवा, सद्गुणी दाक्षायणी आता परत येणे अशक्य आहे. आमच्यावर दया करा, आम्हाला जीवदान द्या.
देवा, आमचे चुकले आम्हाला मान्य आहे, पण त्यासाठी एवढी कठोर शिक्षा आम्हाला देणे किंवा आम्हाला जीवदान देणे कैलासनाथा सर्वस्वी आपल्या हाती आहे.
तुम्हा दोघांनाही क्षमा नाहीच. वीरभद्र, आमचा त्रिशूल आमच्या हाती द्या.
माता आणि महर्षींना आपण जीवदान द्यावे. मातेला मी सौभाग्यदानाचं वचन दिलंय. जी सुवासिनी.
गौरीचा चुडा हातात बनले तिला अखंड सौभाग्य प्राप्ती होईल असा माझा वर आहे. त्या वराची आपण पाठराखण करावी अशी आपल्यापाशी विनंती आहे. नाथ, आपण तर त्रिभुवन सम्राट आहात. जगाची उत्पत्ती जशी परमपिता ब्रह्मदेवाकडे, जगाचे पालन देवादिदेव विष्णूकडे, तसेच लय हा आपल्याच हाती आहे. त्यामुळे माझा लय हा निश्चित होता. पुढच्या जन्मी सम्राट हिमालयाच्या अर्थात दक्षराज आणि सम्राज्ञीच्या पोटी पार्वती रूपाने जन्म घेऊन मी आपली जीवन संगिनी बनून तुमच्या सेवेत सदा रत राहील.
कोण? भगवती?
सती म्हणते तेच बरोबर आहे देवाधिदेव महादेवा. स्थिती, उत्पत्ती आणि लय यांचा तिन्हीचा समतोल आम्हा त्रिदेवांकडे आहे. तेव्हा सतीने जरी स्वतःला अग्नीच्या स्वाधीन केले असले तरी महासती म्हणूनच ती पृथ्वी तलावर प्रचलित पावेल. आणि आदर्श स्त्रीचा सतीचा वारसा हा सतीकडूनच सुहासिनींना मिळेल आणि त्याच आदर्शातून समस्त चराचरा सृष्टीचा अरिष्ट प्रवृत्तींना आळा बसेल.
कैलासनाथा, आपण सर्व काही जाणता आहात. आपण त्रिनेत्र उघडले तर अवघी सृष्टी भस्म पावण्या एवढे तेज आपल्यात आहे. मग हा दक्ष आणि भृगु तो काय? भगवतीची प्रार्थना आपण विचारातच घ्यावी आणि सतीचे हे वाण सुवासिनीपर्यंत पोहोचवण्याचे आपले कर्तव्य असावे.
देवाधिदेवा, लहान तोंडी मोठा घास घेतोय. परमपिता ब्रह्मदेव आणि सृष्टीपालक विष्णुदेवांचे म्हणणे आपण विचारार्थ घ्याल अशी आम्हा समस्त स्वर्गलोकीतील देवदेवतांची मनीषा आहे. वैभवाचा बडेजाव मिरवणारा दक्ष आणि अध्यात्माची सिद्धी प्राप्त केलेला भृगु ऋषी खचील झाले आहेत. त्यांनी आपला प्रमाद मान्य केल्यामुळे देवा, आपण भगवतींची धारणा विचारार्थ घ्याल अशी आम्हाला आस्था आहे.
ठीक आहे. भगवतीच्या इच्छेनुसार दक्ष आणि भृगुला आम्ही क्षमा केली आहे. सृष्टीचे विधान आणि तोल सांभाळण्यासाठी त्रिदेवांच्या त्रिसूत्रीनुसारच चराचर सृष्टीची वाटचाल होणार असून भगवतीचा पुनर्जन्म आणि कैलास स्वामिनी पार्वती हे विधिलिखित असल्याने आम्ही दोघांनाही क्षमा केली आहे. महेश्वरी महेश्वरी त्रिरुद्रा महेश्वरी, त्रिरुद्रा महेश्वरी, शिवांगी धवलांगी, शिवांगी धवलांगी, मम तेजांगी, मम तेजांगी, गौरी
नवे तीच पालती, गौरी नवे तीच पालती, माहेश्वरी माहेश्वरी माहेश्वरी.